नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक संकल्पना बघणार आहोत, सार्वजनिक कर्ज. ही संकल्पना आपली इयत्ता बारावीच्या सातव्या धड्यामधली भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या धड्यातली ही संकल्पना आहे, सार्वजनिक कर्ज. दोन प्रकारची सार्वजनिक कर्ज असतात, एक आहे अंतर्गत कर्ज आणि दुसरं आहे बाह्य कर्ज. तर अंतर्गत कर्ज म्हणजे काय आपण बघूया. अंतर्गत कर्ज म्हणजे जेव्हा सरकार देशातील नागरिक, बँका, मध्यवर्ती बँका, वित्तीय संस्था, औद्योगिक क्षेत्र इत्यादीकडून कर्ज घेतात तेव्हा त्या कर्जास अंतर्गत कर्ज असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी लक्षात घेण्याच्या बाबी ज्या आहेत की हे जे कर्ज आहे हे देशातल्या नागरिकांकडून, बँकांकडून, वित्तीय संस्थांकडून जे कर्ज घेतलं जातं ते अंतर्गत कर्ज म्हणून ओळखलं जातं. हे कर्ज देशाच्या अर्थव्यवस्थेत उभारलं जातं आणि देशी चलनामध्ये असतं. आपण आता भारताचं चलन रुपया आहे, तर अंतर्गत चलन हे रुपयांमध्ये असणार आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये उभारलं जातं आणि हे चलन देशी चलनामध्ये असतं. बाह्य कर्ज जेव्हा सरकार परकीय देशातील सरकार, परदेशी बँका, संस्था, आंतरराष्ट्रीय संस्था, नाणेनिधी, जागतिक बँक इत्यादीकडून जे कर्ज घेतं ते बाह्य कर्ज म्हणून ओळखलं जातं. आता हे जे बाह्य कर्ज आहे हे परकीय देशातील सरकारांकडून, परदेशी बँकांकडून किंवा आंतरराष्ट्रीय संस्थांकडून जे कर्ज उभारणी केली जाते त्याला बाह्य कर्ज असं म्हणतात. हे कर्ज जे आहे हे देशाबाहेरील अर्थव्यवस्थेमधून उभारलं जातं आणि हे पलकी परकीय चलनाच्या स्वरूपामध्ये हे बाह्य कर्ज असतं. म्हणजे अंतर्गत कर्ज हे देशातल्या अर्थव्यवस्थेमध्ये उभारलं जातं, बाह्य कर्ज हे परकीय अर्थव्यवस्थेतून उभारलं जातं. देशी चलनामध्ये अंतर्गत कर्ज असतं आणि परकीय चलनामध्ये बाह्य कर्ज असतं. तर सार्वजनिक कर्ज ही दोन प्रकारची आपल्याला असल्याची पाहायला मिळते. तर अशा प्रकारे याची व्याख्या आणि या दोन्ही कर्जांमधला फरक स्पष्ट करा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. धन्यवाद.